अरे चल बोल संभाजी. पण नजर होती ताठ, बाणेदारपणा होता. अरे झुकले नाही, अरे वाकले नाही का तुमच्या आमच्या करता. ती पकड संभाजी महाराजांच्या तोंडाच्या समोर नेली. आखरी बार पूछ रहा हूं, चल बोल संभा, आखरी बार पूछ रहा हूं. आऊसाहेबांचा चेहरा डोळ्याच्या समोर आला, छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा डोळ्याच्या समोर आला. कसं होणार माझ्या आई बहिणीच? भर दिवसा आई बहिणीच्या अब्रूमध्ये हात घालत होते. शेतकरी दऱ्या डोंगरामध्ये जाऊन लपला होता. कसं होणार माझ्या स्वराज्याचं, कसं होणार माझ्या रयत्याचं? तुमच्या अंगावरती शहारे येतील हा प्रसंग. संभाजी महाराजांना साखरदाराने असं बांधलं होतं, मुठी आवळलेल्या होत्या, लाल बुंद चेहरा केला होता, नजर होती ताठ, पाठीचा कणा होता ताठ. अरे झुकले नाहीत, अरे वाकले नाहीत का? तुमच्या आमच्या करता. किती यातना सहन कराव्या लागल्या धर्मवीर संभाजीराजांना. ऐका मंडळी, ऐका, त्यांच्यामुळं तुमच्या कपाळाला कुंकू आहे, लक्षात ठेवा. अंगणामध्ये तुळस आणि मंदिरावरती कळस आहे धर्मवीर संभाजी महाराजांमुळं. यातनेचा कल्लोळ, किती यातना सहन कराव्या लागल्या माझ्या शंभूराजाला. वधस्तंभाला शंभूराजाला साकडदाण्याने असं बांधलेलं आहे. मुठी आवळलेल्या शंभूराजाने लाल बुंद चेहरा केला, नजर होती ताठ, पाठीचा कणा होता ताठ. अरे तो बाणेदारपणा, तो रुबाबदारपणा. औरंगजेब बोलता झाला, संभा आखिरी बार पूछ रहा हूं, कौन कौन तुम्हारे साथ थे बोल, कौन कौन हमारे सरदार तुम्हारे साथ थे बोल, कहाँ रखा है खजाना संभा बोल. पण मंडळी एक नाही दोन नाही, मुठ्या आवळलेल्या होत्या. आखरी बार पूछ रहा हूं संभा. संभाजीराजे पकडतच नव्हते, पण झालं असं त्यांच्या मेहुण्याने शिर्कीने गदाबाजी केली, दगा बाटकाबाजी केली आणि मुकर्रब खानाला सांगितलं कोकणात तळ ठोकून संगमनेर मुक्कामी त्या ठिकाणी आहे हे सांगितलं. पण त्या ठिकाणी फरफडत फरफडत संभाजी महाराजांना तिथं ओढून आणलं होतं. वधस्तंभाला बांधलेलं आहे. संभा आखिरी बार पूछ रहा हूं, संभा बोल, गर्दन काट लूंगा, जबान खींच लूंगा, आंखें नोच लूंगा, संभा बोल.
धर्म चित्तामध्ये साठला होता आहे का? किती धर्मावरती निष्ठा असेल, ऐकताना तुमच्या अंगावरती शहारे उभा राहतील, रोमांच उभा राहतील. संभाजी महाराजांना साकडाने असं बांधलंय, मुठ्या वळलेला रुंद चेहरा केला, नजर होती ताट, पाठीचा कणा होता ताट. अरे झुकले नाहीत, अरे वाकले नाहीत का? तुमच्या आमच्या करता, तुमच्या ताई बहीण तुमच्या करता, माय माऊली करता. त्या हापसेने लाल बुंद तप्त सळई आणली आणि शंभू राजाच्या डोळ्याच्या समोर नेली. औरंगजेब बोलता झाला, संभा आंखें निकालूंगा, आंखें नोच लूंगा, जबान खींच लूंगा, गर्दन काट लूंगा, संभा बोल. छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा समोर आला, मायासाहेबांचा चेहरा समोर आला, आई जगदंबेचा चेहरा समोर आला. नजर होती ताट, बाणेदारपणा होता, रुबाबदारपणा होता. अरे कडाडलो सह्याद्रीचा छावा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. संभाजीराजे बोलतात की औरंग्या, आमच्या नादाला आमच्या वाटेला जाऊ नकोस, आमच्या वाटेवर जाशील, आमच्या नादाला लागशील, आम्ही तुझ्या वाटेवर येऊन तुझ्या वाटमारी केल्याशिवाय राहणार नाही. हा इतिहास आम्हा मराठ्यांचा आहे. अरे कडाडला सह्याद्रीचा छावा, पुरंदरचा छावा. शिवपुत्र संभाजीराजे बोलतात की औरंग्या, आम्ही सिंहाचे बछडे आणि सिंहाचे बछडे जगतात ती सिंहासारखे, सिंहाचे बछडे जगतात ती सिंहासारखे आणि सिंहाचे बछडे मरतात सिंहासारखे. संभा आखरी बार पूछ रहा हूं, संभा चल बोल. पण नजर होती ताट, बाणेदारपणा होता, रुबाबदारपणा होता. लाल बुंद तप्त सळाई असा धूरवरती निघत होता. हापसेने आणला आणि संभाजी महाराजांच्या डोळ्याच्या समोर नेला. काका, आई, त्या हापशांना त्या तप्त झाल्या सळया संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये भरायच्या होत्या. प्रसंग ऐकताना कल्पना करा, अंगावर काटा येतो बाबा. लाल बुंद तप्त सळया अशा शंभू राजाच्या समोर नेल्या. आखरी बार पूछ रहा हूं, संभाजी चल बोल. पण नजर होती ताट, झुकले नाहीत, वागले नाहीत, बाणेदारपणा. लाल बुंद तप्त सळया संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये सपकन दिशेने घातल्या आणि सपकन दिशेने ओढल्या. छिद्र पडले होते, बुबुळ बाहेर आले होते, इथून रक्त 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 पायाच्या नाकापर्यंत माखलं होतं. शेंदूर भासलेल्या मारुती सारखे दिसत होते संभाजी महाराज.
कुणा करता? ताई, आई, अक्का तुमच्या करता, काका दादा तुमच्या करता किती यातना सहन केल्या होत्या. धर्म चित्तामध्ये साठवला, धर्माची निष्ठा ढळून दिली नाही. धर्मावरची निष्ठा जर ढळून दिली असती आनंदात ऐश्वर्यात जगले असते, पण तुमच्या आमच्या करता धर्म सोडला नाही त्यांनी. पकड आणली हपसेने, आता त्याला जीभ ओढायची होती. ही जीभ संभा आखरी बार पूछ रहा हूं संभा, जबान खींच लूंगा संभा बोल. अरे कणवलं सह्याद्रीचा छावा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. चल बोल संभाजी, अरे चल बोल संभाजी. पण नजर होती ताठ, बाणेदारपणा होता. अरे झुकले नाही, अरे वाकले नाही का तुमच्या आमच्या करता. ती पकड संभाजी महाराजांच्या तोंडाच्या समोर नेली. आखरी बार पूछ रहा हूं, चल बोल संभा, आखरी बार पूछ रहा हूं. आऊसाहेबांचा चेहरा डोळ्याच्या समोर आला, छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा डोळ्याच्या समोर आला. कसं होणार माझ्या आई बहिणीचं? भर दिवसा आई बहिणीच्या अब्रूमध्ये हात घालत होते. शेतकरी दऱ्या डोंगरामध्ये जाऊन लपला होता. कसं होणार माझ्या स्वराज्याचं, कसं होणार माझ्या रयतेचं? पण नजर होती ताट, बाणेदारपणा होता, तोंड उघडलं नाही. एक जणाने नाक दाबलं, नाक दाबल्यानंतर तरी पण तोंड उघडत नव्हते. उघडतील कसे? सिंहाचा जबडा आहे, उघडतील कसे? सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजतील दात सांगणारे शंभू राजाची, धर्मवीर संभाजी राजांची हाल अपेक्षा करणारा तो औरंगजेब बोलता झाला. पुन्हा एकदा आखरी बार पूछ रहा हूं. पण महाराज त्या हापसेने ती पकड घेतली आणि शंभू राजाच्या तोंडामध्ये घासली आणि सपकन दिसले जीभ ओढून फडफडत फेकून दिली. तोंडातली जीभ, आई तोंडातली जीभ अशी पडली होती, फडफडत फडफडत जीभ खाली पडली होती. असेच उभा राहिले होते. कोणी यावं, अंगाचे रक्तळे लोकतळे तोडावे, कुत्र्यासारखे बोचके घ्यावे शंभूराजाच्या अंगावर, गरम उकळतं पाणी टाकावं, अंगावरती मीठ टाकावं, अंगाचे चामड्या सोलाव्या. किती यातना सहन केल्या होत्या त्यांनी तुमच्या आमच्या करता. म्हणून धर्म चित्तामध्ये साठवा.
आणि तीन, देव चित्तामध्ये साठवा. देव चित्तामध्ये जर तुम्ही साठवला तर तुकोबाराय स्वतः तुमची संगती मागतील देवाकडे. विठाला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.